मंडळींना नम्रतेची विनंती आहे की आपण खाली बसून घ्या.
कोणीही स्टेजवर चढायचं नाही, फक्त पाटील चढतील.
आपल्या आपलं पाटलाविषयीचा आदर सर्वांनी, बाकीचे बसून घ्या सगळे.
सर्वांनी समोरच्या लोकांनी बसून घ्या. समोरचे बसून घ्या.
या ठिकाणी स्वराज्य संस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आपल्या आपल्या
जय जिजाऊ.
सर्वांना नम्र विनंती,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
सर्वांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला बरीच पुरुष मंडळी उभा आहे, कृपया खाली बसून घ्या.
मनोज दादा
कार्यक्रमाची शोभा वाढवा.
त्यांनी आपल्या
यानंतर यानंतर आमच्या गावचे सरपंच सन्माननीय दिनकरजी पुरी यांना नम्रतेची विनंती आहे, आपण आदरणीय पाटलांचा सत्कार करायचा आहे. गावकऱ्यांच्या वतीने आपल्या गावचे सरपंच सन्माननीय दिनकरजी पुरी यांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार करायचा आहे. बाकीचे बसून घ्या. ही उजव्या बाजू स्टेजची मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती, समोर बसून घ्या ना, भरपूर जागा आहे, या लोकांना बसून घ्या ना. यानंतर सर्वांना नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी पाटील आपल्याला संबोधित करणार आहेत. सर्वांना नम्रतेची विनंती, आता आपण शांत बसायचंय. आदरणीय मराठा योद्धे, मराठ्यांची आन बान शान मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्याला संबोधित करतील.
आपल्या वाढवाना गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
खाली बसा हो, खाली बसा ना. आम्हाला थोडं मागून घ्यायची शूट. खाली आ, काका बसा. चालते, सहकार्य करा करा, बसा कुठेतरी.
आपली
त्यांना
मराठा आरक्षणासाठी लढाई सुरू आहे
थोडं बसा ना.
आणि या व्यासपीठावरून, हे धर्माचं व्यासपीठ आहे, हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे. या व्यासपीठावरून एका जातीचं बोलणं बरोबर नाही. एवढंच एक व्यासपीठ आहे आता या पृथ्वीतलावर. उभ्या विश्वात एकच वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ राहिले की तिथं सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इथं नाही जातीवादाचा बोलायचा कोणीच, मी असो किंवा कोणी असो.
कारण हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे, हे धर्माचं व्यासपीठ आहे. या व्यासपीठावर कुठं माईक हातात दिला म्हणून जातीचं बोलायचं, कारण मी वारकरी संप्रदायाचा शिष्य असल्या कारणानं सगळे नियम पाळणं आपली जबाबदारी आणि तो आपण सगळ्यांनी पाळलाच पाहिजे. आपल्याला एका जातीचं बोलण्यासाठी मला खूप व्यासपीठ दुसरे आहेत, मी तिथून बोलतो. या व्यासपीठावरून तुमची इच्छा असली तरीही मी एका जातीचं नाही बोलू शकत, कारण हे सगळ्या जाती धर्माचं व्यासपीठ आहे. इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, कारण या व्यासपीठाला तरी जातीचा रंग लागता कामा नाही. जाताना फक्त माझी तुम्हाला एक विनंती आहे, नारायणगडावरती आठ जूनला सहा करोड मराठ्यांचा कार्यक्रम नऊशे एकरवर ठेवला आहे. मराठा आरक्षणासाठी राज्यातले सहा करोड मराठी तिथं येणार आहेत. आपल्याही गावातले सगळे माणसं माता माऊल्यांसह आपल्या परिसरातल्या गावात सुद्धा आपण बैठका घेऊन सगळे गावं जागे करून नारायणगडाकडे आठ जूनला या. एक दिवस समाजासाठी आणि तुमच्या मुलासाठी द्या. आरक्षण विषय मार्गी काढायचा आहे. आज कमी वेळ आहे. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमच्या गावात येऊ. तुम्हाला शब्द आहे, पुन्हा कार्यक्रम आपण इथं घेऊ. पण सध्या लय मोठे गाव आणखीन करायचे. आत्ताशी तिसरं का काय गाव आहे म्हणते, म्हणजे ओरिजिनल यादीतलं, आणि मोगम घेतलेले सोळा सतरा तरी असते. कशी देत मला गोड बोलून, मला म्हणते ते का इथं जवळ आलं पाचच मिनिटावर ये. हम्म. मग निवडून द्या ना त्यांना, मग होते ना रस्ते तुमचे. आपल्या बी चुका आहेत ना. आरक्षण मागवतो मराठा, आरक्षण मागवतो धनगर, आरक्षण मागवतो मुस्लिम, आरक्षण मागतात बारा बलुतेदार. दलित बांधवांचा तोच प्रश्न. शेतकरी पण म्हणतात कापसाला भाव नाही, कर्जमाफी होत नाही, पीक विमा मिळत नाही, आणि निवडून कोणाला देता त्यांना. हा एकदा करा ना यांचे टांगे पलटी सगळ्याचे. आपले प्रश्न मार्गी लागायचे असले तर आपण मागणार बनण्यापेक्षा देणारे बना ना.
यावेळेस असा हिसका दाखवा, मी नाही आता याच्यात. जेव्हा आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजून असन ते कोणत्या पक्षाचं असतं त्याला रपारप मतदान करा. या बारीनं असे पाडा कवाच पडले नसते ना, पाच पिढ्या ते कवाच उभा नाही राहिले पाहिजे फिरून. मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे यावेळेस. शंभर टक्के यावेळेस मराठ्यांनी मतदान करायचं. तुम्ही कोणाला करा, मी म्हणणार नाही याला पाडा आणि त्याला आणा, पण तुमच्या लेकराच्या बाजूला जो असन तो. आता नेता फेता काही नाही, चांगला दिसतोय म्हणून नाही, गाडी चांगली आहे म्हणून नाही, तो चष्मा लावतो म्हणून नाही, त्याला नदी नदी हिंडू द्या तिकडे त्याला. आपल्या लेकराच्या बाजूला जो असल तो आपला, बाकीचे नाही. काय झालं तिथं कोपऱ्यात?
पाऊस आला दादा.
असं होय, मला वाटलं की आरक्षण भेटलंय तुम्हाला. नऊ वाजले का? नाही हा मला नाही, नऊला होता असं म्हणून म्हणलं. नऊच्या पुढं मी हातात हातात देत नाही आता. त्याने हात घेतला की सोडितच नाही ते. महेच फोटो काढित मलाच घोडे लावित ते. दारू सोडा, आपली जात सुधरल. दोन कामं करा, आयुष्याचं आरक्षण लेकराला द्या आणि व्यसनापासून लांब जा. सगळ्यात प्रगत जात मराठ्यांची असेल. आणि बांधा फोडायचे कमी करा. घेण्या देण्याचे बांधा टोकरी देत पाच पाच पिढ्या झालेत लोक आपल्या बोलावणार एकमेकाला. दोन दोन फुटं सोडून द्या. ह्या आठ महिन्यात आंदोलन सुरू झालं आणि मराठी एक झाले तेव्हापासून पोलीस स्टेशनला एक बी मराठ्याची केस नाही भांडणं झालेली, एक पण. इतके एक झालेत आता. आता फक्त व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची पेत नाहीत तुम्ही, आपलेच लेकरं सुखी नाही आहेत. आपले मित्र आपले पाहुणे आपल्यापासून लांब जायला लागले. आपल्या लेकराला माहीत नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा घरी येईल. व्यसनापासून फक्त आपले लोक लांब जा. तुमच्या गावात पेतेत का नाहीत मला माहीत नाही, पण पेत असले तर उद्यापासून सोडून द्या. नाही तर मग उद्यापासून सोडा म्हणल्यावर आज रिटून घेता, नाही तर आजच सोडून द्या, घेऊ नका. आपले लेकरं मोठे होणार आहेत. नारायणगडाची तयारीला सगळेजण लागा, कारण आपल्यावर जबाबदारी. आपल्याकडं पाहुणे म्हणून करोडो लोक येणार आहेत बीड जिल्ह्यात. दीड ते दोन लाख स्वयंसेवक पोरं लागणार आहेत. कोटीनं महिला सुद्धा येणार आहेत राज्यातल्या. महिला सुद्धा स्वयंसेवक म्हणून तिथं लागणार आहेत आपल्या जिल्ह्यातले. आपल्या जिल्ह्यावर खूप मोठी जबाबदारी आणि आपण खरंच नशिबाने आहेत. Maharashtra तल्या येणाऱ्या सहा करोड लोकांची सेवा करायची संधी बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना मिळाली.
यावेळेस खूप मोठी तयारी करायची. एक तारखेपासून गडाच्या पायथ्याचे सगळे लोक तयारीला लागणार आहेत. आपणही आसपासच्या खेड्यात बैठका घेऊन लग्नासाठच्या पत्रिका देते तशा मूळ वाट्या घराघरात द्या. नारायणगडला येण्याच्या सगळे लोक जागे करा. ज्याच्या गावात चोरी होईल ते पुरं गाव आलं तर म्हणायचं नारायणगडावर. मग माणसं गावात नाही राहिलं चोऱ्या नाही होणार तर काय? इतक्या ताकदीने यायचे स्वतःच्या जातीसाठी आणि लेकरासाठी. एक दिवस सगळे कामं बंद. नोकरदाराने सुद्धा नोकरीला नाही जायचं. व्यवसाय करणाराने एक दिवस व्यवसाय नाही करायचा. आपले लेकरं मोठं करण्यासाठी आणि जातीसाठी एक दिवस सगळ्यांनी आठ जूनला नारायणगडावर यायचं. आणि रोज मोबाईलवर पोस्ट टाकीत जा, सोशल मीडिया चालवा. वाचायला दुसरं काहीच मिळालं नाही पाहिजे. चलो नारायणगड आठ जून एवढंच वाचायला मिळालं पाहिजे. उमेदवाराला बी टाकी जा, उमेदवाराला सुद्धा टाकी जा पोस्ट त्या शंभर एक पोस्ट रोज टाकी जा त्या चलो नारायणगडची. भाषणात बोलता बोलताच म्हणलं पाहिजे प्रचंड बहुमताने नारायणगडाला विजय करा. चिन्हच विसरून गेला पाहिजे त्याचं तो. आता राजकारणात डोका नका लावू. आपल्या रक्ता रक्तात आरक्षण ठेवा, राजकारण नका ठेवू. इतका नाद लागला आपल्या लोकांना बी, काही मला माहीत नव्हतं इतका नाद आहे राजकारणाचा. मी आता पाच सहा दिवस नव्हतं का आपलं चाललं होतं मागं उमेदवार उभ्या करायचे, कोणी यायचं मला तिकीटच मागायचं, कोणी यायचं मला तेवढं तिकीट देईन मला, माझ्याकडं काय तिकीट आहे. इतकं भयान येडे अति. हे सगळं काढा. आत्तापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं आरक्षण मिळून. आता थोडे राहिले त्यांचं पण करायचं सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून. त्यासाठी आठ जूनच्या तयारीला लागा. पुढं भरपूर गावं आहेत. दुसऱ्या वेळेस पुन्हा एकदा आपण आरक्षण मिळाल्याच्या नंतर तुमच्या गावात पुन्हा एक कार्यक्रम घेऊ. अ
पाटील, आम्ही शिवस्मारक तयार केलंय, त्याचं उद्घाटन आपल्या हस्ते करण्यासाठी आम्ही गेली सहा महिने झालं थांबलो. यानंतर आपण ज्यावेळेस याल त्यावेळेस आम्हाला उद्घाटनाची तारीख देऊनच या.
देतो
सगळे सोयऱ्याचंही होईल आणि तुमच्या आंदोलनामुळं आमच्या या चार पाच जी गावं तुम्ही आज फिरताय यातले सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय.
देतो देतो. अरे अरे
त्यामुळं हे सगळ्यात मोठे आमचे हे चार पाच गावं लाभार्थी आहेत आणि तुमच्या आंदोलनाला खरोखर यश आलंय आणि त्याचंच हे सगळं प्रतीक आहे. आम्हाला उद्घाटनाची तारीख निश्चितच द्याल अशी अपेक्षा करतो.
हे मला माहित नव्हतं राव. तुम्हाला अरे थांबा ना, तीनदा ऐकलं बा मी आताच्या आता. आता तुम्ही येवलेवून आले काय?
मला हे माहीतच नव्हतं तुमचे सर्टिफिकेट निघाले म्हणून. झालं ना तुमच्या लेकराचं कल्याण आयुष्याचं. आता बघा टक्का कसा वाढतो आणि तुमच्या लेकरं कसे नोकऱ्या लागतात. आता नोकरीतला टक्का सुद्धा हे एक ते दोन वर्षात बघा तुम्ही आता मराठ्यांचा कसा वाढतो. टक्काच कमी झाला होता पूर्ण. बढत्या सुद्धा बघा आता किती होत्या. कालच दोन पी एस आय येऊन गेलेत माझ्याकडे. ते म्हणे प्रमाणपत्रामुळे आम्ही पी एस आय झालो नाही तर कुठंतरी कॉन्स्टेबल झालो असतो, चाललो उद्या ड्युट्याला म्हणे. खूप लोकांचं कल्याण होणार आहे. पण आता तुम्हाला मिळालं आहे आरक्षण, बाकीच्या लढू लागा. नाही तुम्ही म्हणता भागला आपला, आता जाऊन दे तिकडं. आता.
आताच या ठिकाणी पिंपळगाव घाट येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपस्थित समुदायाला संबोधित केलेलं आहे. आणि आपण बघतो आजच्या दौऱ्याचं वैशिष्ट्य, छोटी छोटी गावं आहेत पण अतिशय उत्साहात मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतंय. मनोजदादा जरांगे पाटील हे बीडच्या बाल आता चौसाळा येथून थोड्याच वेळात चौसाळा परिसरातली काही गावं घेऊन पाटोदा तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. आणि आलेले लोक बघा कशा पद्धतीने जरांगे पाटलांच्या या ठिकाणी हा आदर आणि ही कमाई आणि ही पुण्याई लेकरांना न्याय मिळवून दिल्याची नागरिकांच्या मनात ही भावना आहे. अक्षरशः देव नाही पण देवापेक्षा कमी नाही ही भावना लोकांच्या मनात आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला. छोटी छोटी मुलं या ठिकाणी मनोज दादांचं दर्शन घेत आहेत, आशीर्वाद घेत आहेत. चला रे, चला चला. एक एक फोटो.
विलास बापू, विलास बापू.
मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा बालाघाटावरील दौरा आणि खेड्यापाड्यातील छोटी छोटी खेडी आहेत ही सगळी, पण छोट्या खेड्यातलं लोकांचं जरांगे पाटलांना मिळत असलेलं प्रेम आपण या निमित्ताने बघतो आहोत. Maharashtra तला तळागाळातला माणूस जरांगे पाटलांच्या सोबत असल्याचं या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येत आहे.
आपा पुढचं गाव कुठलं आता? पुढचं गाव कुठलं? चौसाळा.
महाजनवाडी. हा, चौसा मागे महाजनवाडी.
चौसाळ्या चौसाळ्यानंतर महाजनवाडी असा एकूण हा दादांचा प्रवास राहणार आहे.
अठ्ठ्याण्णव चोपन्न एकोणनव्वद एकोणनव्वद एकोणनव्वद.
आणि आपण बघतो दादांचा दौरा. दादा बसलेत बसलेत ना,
नाही.
लवकर लवकर.
चला काशी सर, काशी पटकन पटकन
या ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे
बाहेर चल, बाहेर.
आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा दौरा हा बालाघाटावरून आता ना ना ते द्या, केबल द्या, खिशात चार्जिंग नाही होत त्याची खिशात, द्या द्या काढून.
थोडं हो काढ.
जनता माय बाप, जनता बघते सगळे लाईव्ह.
अरे मागे आजी, आजी मागच्या आहेत.
आपण बघतो आहोत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा पद्धतीने लोक येत आहेत आणि दादांचं स्वागत करतायत.
थोडं थोडं होईल सर, थोडं.
मित्र हो, आपण बालाघाटावरती आहोत आणि आजच्या दौऱ्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की आजचा दौरा कसा राहिला.
चालू चालू.
तर मनोजदादा जरांगे पाटील यांचा बीड जिल्ह्यातला हा दौरा अगदी मोठ्या संख्येने लोक दादांना येत आहेत, भेटतायत आणि दादांच्या
इकडे वाटत, इकडे इकडे इकडं इकडेच असणार आहे आता. विचारा इथून इकडे इकडे असेल फक्त विचारा कोणाला तरी.
आपा नमस्कार. आपल्यासोबत किशोरआप्पा पिंगळे आहेत. आपा, दादांचा बीड जिल्हा दौरा आहे, लोकांची काय भावना आहे, काय दिसतंय आज दिवसभरात?
आज दिवसभरात जस काय आपला स्वतःचा लेक भाऊ
मागच्या गाडीत, मागच्या मागच्या गाडीत.
देव प्रत्यक्ष भेटायला आला, या खूप दिवसांनी भेटला. एवढा हसू या एवढा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर मला आज दिसतो.
अ- अनेक लोक दादांचं दर्शन घेत आहेत, पाया पडतायत, काय भावना असते लोकांच्या? अनेक लोक म्हणतायत आमचे प्रमाणपत्र मिळालेत, पुढच्या पिढीचा अ, उद्धार झालाय अशी भावना आहे लोकांच्या मनात आज.
आता आपला
हे लांबून चाललो होतं, इथून होतं जवळ.
घरातला लेक, वडील जर आरक्षण नसल्यामुळे आत्महत्या करीत असन आणि त्याचा जीव जर पाटलाने वाचवला असन तर मग नक्कीच पाटील हे देव आहेत आणि त्यांचं दर्शन घ्यावाच मनातून अशी इच्छा होत आहे, म्हणून लोक त्यांचं दर्शन घेतात.
हा,
अगदी बरोबर आहे. तर बघतो आपण मित्र हो, समोर आम्ही काचातून तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने प्रत्येक रस्त्यांवरती गर्दी आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी अ, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, अशीच भावना लोकांच्या मनात आहे की ह्या व्यक्तीला काय द्यावं आपण, काय आपल्याकडे देण्यासाठी काय, आणि म्हणून लोक ओंजळभर फुलं आणि भरभरून आशीर्वाद मनोजदादा जरांगे पाटलांना देत आहेत. आपल्यासोबत नाना आहेत. नाना, आजचा दौरा अ, फार मोठा, म्हणजे आता दौऱ्यातलं तिसरं गाव आता झालंय आणि पुढे अनेक असंख्य गाव आहेत. तर आजचा कसा राहिला दौरा आणि काय सांगाल आपल्या सगळ्या अ, चॅनलवरील अ, दादांचा दौरा बघणाऱ्या सगळ्या नागरिकांना?
सर्वांना जय शिवराय. तसं पाहिलं तर हा अधिकृत दौऱ्यात असलेलं हे तिसरं गाव आता संपलेलं आहे. आता चौथ्या गावाच्या दिशेने आपण सर्वजण मनोजदादांसोबत जात आहोत आणि त्या दरम्यान अनेक गावं असे रस्त्यामध्ये लागणारे, प्रत्येक वस्ती असेल, वाडी असेल किंवा छोटे छोटे रस्त्यानं घरं असतील, त्या प्रत्येक ठिकाणी दादांचं उत्स्फूर्तपणे प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. आणि क उद्या सकाळपर्यंतही हा दौरा संपल का नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणाचा लढा उभारलेला आहे तो लढा बीड जिल्ह्यातून खऱ्या अर्थानं मोठ्या व्यापक स्वरूपात स्वरूपात आलेला आहे. आणि अजूनही पाहतो तीच सुरुवातीला जो जोश होता, जो उत्साह होता, जी क्रेज होती तीच क्रेज आणि त्याच्यापेक्षाही जास्त उत्साह आज आपल्याला पाहायला मिळतोय. गेले आठ महिने झालं मनोजदादा स्वतःच्या कुटुंबापासून, स्वतःच्या वैयक्तिक इच्छा आकांक्षापासून दूर जाऊन समाजासाठी, समाज हे कुटुंब आहे, समाजातला प्रत्येक माणूस माझ्या कुटुंबातला घटक आहे म्हणून काम करतायत, म्हणूनच एवढं प्रचंड प्रमाणात आज त्यांचं स्वागत आपल्याला पाहायला मिळतंय.
तर मित्रांनो, आपण आता जाणून घेतल्या अ, जे सात महिन्यापासून दादांच्या सोबत आहेत किशोर आप्पा पिंगळे आणि गंगाधर नाना काळकुटे पाटील, दोघांच्या भावना आपण या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. आणि दादांचा दौरा किती बिझी असतो, कशा पद्धतीने वेगवान असतो याचा एक प्रत्यय आपल्याला अ, आज या निमित्ताने येतो आहे. आणि आम्ही घाटावरच्या पिंपळगाव गा घाट या गावामध्ये आहोत. आता इथून पुढे चौसाळा, चौसाळा, चौसाळ्यानंतर आम्ही अ, महाजनवाडीला जाणार आहोत. त्यानंतर अ, पाचंग्री आहे, वैद्यकिनी आहे, आपल्या पाटोदा तालुक्यातली गावं, सोनेगाव आहे, पारगाव घुमरा आहे.
वैद्यकीय दासकी हा उतरायचंच,
सोनेगावला तर दादांची तुलना होणार आहे. तर या ठिकाणी अतिशय जोरदार असं मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे स्वागत या ठिकाणी आहे.
उतरावंच लागतंय. ठीक आहे, पाटील नको नको आता नको, नाही नाही ऐका प्लीज, नको नको नको, चला चला,
तर या ठिकाणी
ते रस्ता दाखवा ना.
नंतर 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 नंतर.
खूप धांदल आहे आणि तुम्ही कुठून पाहत आहात आम्ही आपल्याला कॉमेंट्समध्ये विचारलं होतं, तर बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आल्या आहेत. मी काही कॉमेंट्स घेतो पटपट पटपट पटपट. आणि दादांचा अतिशय वेगवान दौरा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडासा पाऊस चालू असल्यामुळे मी सनरूफ ओपन करून वरती जाऊ शकत नाही आणि दाखवू शकत नाही. खरं म्हणजे लोकांच्या रस्त्यांवरच्या रांगाच रांगा आहेत, परंतु <clears throat> ज्या काही कॉमेंट्स आल्या आहेत त्या कॉमेंट्स घेतो आणि आपणही कॉमेंट्स लिहा.
हॅलो, बरं बरं ठीक आहे,
शफीक शेख आहेत दहिवडीहून, ते म्हण ते म्हणतायत की मी पाहतोय.
हां हां
उमेश दाटे ते म्हणतायत एक मराठा लाख मराठा.
पुढे पुढं
संजय जाधव, कल्याण शिंदे म्हणतायत चौसाळ्याहून बघतोय.
शिवाजी महाराज चौक नाही का, तिथे थांबलो.
आणि अर्धे लोक बीड जिल्ह्यातून आणि उर्वरित अर्धे Maharashtra तून बघतायत. असा एक पोल आपण एक्झिट पोल या ठिकाणी मांडला होता, करतो आपल्या सगळ्यांसाठी.
अ आप्पा, ती चौसाळ्याहून विचारून घ्या कुठे दोन रस्ते आहेत तिथे.
आणि पुण्याहून बघतायत काही जण, नाशिकहून बघतायत.
वडवाडी म्हणते तो खराब आहे, पण तिकून एक आहे, पुन्हा दुसरा एक आहे डायरेक्ट महाजनवाडीला विचारून घ्या.
पाऊस गेलाय का आप्पा? आप्पा पाऊस गेलाय?
चालूच आहे
आवारी आहे ना पुढे,
बापू ते आप्पाला म्हणलं
चालू आहे का?
काय?
विचारून घ्या मग.
नाही, सनरूफ काढायचं होतं पण जाऊ द्या, पाऊस चालू आहे.
हा, पोहोच.
हम्म, बरोबर आहे.
आवारीला म्हणा मेन रोडला लागतो पुढे चल. ते सर येऊन बसले तिथे.
आपण बघतो आहोत मनोज दादा जरांगे पाटील यांचा लाईव्ह दौरा.
त्या मागाशी शिवाजी महाराज चौक नव्हता का, तिथं येऊन बसले ते आगाम सर.
दौऱ्यातले लाईव्ह दृश्य आहेत. लोक मोठ्या संख्येनं जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावरती थांबलेले आहेत. अं, महारुद्र खुळे म्हणतायत एक मराठा लाख मराठा. धन्यवाद साहेब, धन्यवाद. तर मित्रो, असंच आपण कंटिन्यू लाईव्ह आपल्या फेस फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरून ठेवणार आहोत. तत्पूर्वी आम्ही थोड्या वेळासाठी आता विश्रांती घेत आहोत. पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय.